नमस्कार नमस्कार मित्रांनो, तर इकडे आली बघा ह्या पूजा ताईकड। मग काय करायचं, दादाला ह्यांनी लावलं कुणीकडे तर आम्ही यायचोय म्हणून, हाय का नाही?
मी नाही लावले दादा, सकाळपासूनच गेले.
नाही नाही, आम्ही यायचोय म्हणूनच तुम्ही लावलंय, हाय का नाही?
मला माहिती पण नाही, आता भाऊजींचा फोन आलाय.
आम्ही आलोय म्हणून मी.
हा.
काय करायचं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबरच नाही, दादांचा होता त्यांनाच लावला फोन तेवढा, आणि ती दादा तर काय उचलतच नाही तो फोन.
ते कामात आहे.
कामात बिजी आहे लय, हाय का नाही?
सकाळपासून.
आणि चहा कर नका म्हणलं तर बिचारीने चहा केला. आता ही चहा कोण प्यायचं?
तुम्ही प्यायचा.
आम्ही पित नाही चहा, आता आमच्या वाटणीचा तुम्हीच प्या.
नाही, मी पाजणार चहा.
कसं पाजणार आम्ही नाही पेल्या?
मला खाली झोपवते चहा होते.
झोपायला झोपतच नाही मी खाली. मग ती नारळातलं पाणी पिते का नाही, ती नळी आणून द्यायला लागते मला, मग त्याला पिल बघा. काय बाया, तिथं मला त्या दुर्गा संघ खेळत होती, आता हिच्यासोबत भांडणं करते, है का नाही?
आता पिऊ सोबत.
आणवा काकल घेते उचलून बाळाला मी खांद्यावर टाकते बाय. अगं बाई हो. कसं करतंय बघा. या आणून जिथं जाईल तिथं मिसळून निघते. या उचलली की.
तुला उचलन का?
तू पण तेवढीच, ती पण तेवढीच. तिला वाटतं मी लय मोठी आहे, ती बाळ आहे म्हणते. चावल चावल बाळ.
घेऊ उचलून बाळा.
बाळ चावल, चावू दे का बाळाला मग? हा बाळ नाही चावत.
बरोबर, चहा एकदम थोडा थोडा दिलाय.
आता पुन्हा कसं करायचं आम्ही?
कसं पण करा.
आम्ही रोज तर चहा पित नाही, मला तिथं पिलू नाही चहा. इकडे घेतला बघा ताईला चहा.
केलाय की हो चहा. अय, अय,
पण चालतो की मी.
चहा वाढेल बरं का पुन्हा.
नाही. राहू दे, गार होते जरा. मला लय पोळका चहा प्यायची सवय नाही, गार चहा प्यायची सवय आहे, गार चहा प्यायची सवय आहे.
वाढून द्या.
ही नाही,
पाणी वाटा, पाणी वाटा त्यात बघू मग.
गार चहा प्यायची सवय आहे मला. काय अहो तुमचं घर जरा दावा की, एवढंच आहे का तुमचं घर? हा
दाखवते की, थांबा की, चहा तर प्या की पहिला.
मला नका चहा प्यायला.
मी तुम्हाला म्हणणार नाही. चला मग आपलं.
गेले बघा ह्यांना ना सोमादादाला चहा द्याय गेले ते इकडं.
का हो? चहा नका नगच करायला लागला आता.
मग हे जेवण केलंय तिथं दादा कशा आम्ही.
अहो, जेवण केलं आणि मी घरी पण कधी जात नाही.
लय जेवायचं.
बरं असू द्या, पूजाचा मान करा. आता आला एवढ्या लांब तुम्हाला सांगतो.
मी पिणार आहे बरं का, पण गार व्हाय फ्रीज मध्ये ठेवलाय.
हा घ्या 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 घ्या.
फ्रीज मध्ये चहा ठेवा माझा.
मी घरी बी सकाळी करतो.
फ्रीज मध्ये आईला सका त्यालाच म्हणतात गावठी पूनम हा.
गारच्या पित नाही आपण.
हा, असू द्या असू द्या.
आयला बरं सोमादा घरी गेल्यावर असे आंदोकल्या होते
कसला पित नाही?
थांब थांब बाबा, थांब.
तिने पूजा ताई पैशाले कशी झाली.
आहो पूजा ताईची जरा थोडी थोडी ओळख होती पहिली वा.
असं आहे काय?
आम्ही
इंस्टाच्या
नाही नाही, ह्याला ह्याला बोललो होतो आपण.
प्रियंका वहिनीला काय दादा कुठं लाईव्हला लावत नाही तर कुठं नंबर देत नाही तर त्या बिचारीला कर
आता तर घेतला नाही नंबर.
कशाला घेतलाय?
लेकरासनी काम सांग. काय लेकरासनी सबळ शाळेला पाठव, जेवण बनव, एवढं बायकोला त्यांनी गुंतवून ठेवलंय कामाला.
मी आता म्हणलो होतं निलेश दादा आम्ही बाहेर जाऊ असतो, तुम्ही प्रियंका संग बोला चाला.
काय वहिनी बोलल्याच नाही त्या व्हिडिओ करून जरी गेला सोबत तरी आणि तिकडे जावं बोलतच नाही.
मी चहा तुम्हाला गार करून घेते.
बरोबर हा फ्रीज मध्ये ठेवला बघा पूजा ताईनी चहा.
फ्रीजमध्ये ठेवलाय आता.
आता गार चहा प्यायचा, तुम्ही पित नाही चहा बी?
मला मला एक तासभर लागला ही चहा प्यायला.
आणि आम्हाला पाजा की.
चहा मी ते मग पिल ना आता, असं काय नाही चहाचं पण ते.
अहो आम्ही तर घरी कधीच चहा पित नाही.
होय.
कधी कधीच पित नाही आमच्या.
तुमच्या घरच्या म्हशी त्या
पण आता ही प्यायला मला 10-15 मिनिटं जाईल.
फ्रीज मध्ये ठेवून या की थोडा वेळ.
तुम्हाला हे आणायचं, प्लेट आणायचं, प्लेट आण ग.
नाही नाही, ती जेवण करते ती परत आणा मोठी भाकरी थापता ती.
चहा प्यायला आण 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 आण, प्लेट आण, प्लेट आण.
यात पेय येत नाही मला लवकर.
हा.
नाही ती भाकरी थापता ती परत आणा, म्हणजे एक एक कोपऱ्यात गोड जात.
ही कधी न पिणारी माणसं ह्या नाही.
म्हणून रोज पित जावा. दूध राहू दे प्यायचं. आणू तिथनं कुठं खाली दरवाजा आहे तिथनं डोकं आपटू नको. इथं आली का तो का त्या पिऊ सोबत फिरते, तिला काय ओळख लागत नाही काय नाही.
तिला ओळख लागत नाही, डुलती.
कसं चालतंय बघा.
असलं लागतं बघा प्यायला आपल्याला.
बघा कसलं लागतं ह्यांना प्यायला.
हे असं वतलं का मग आता काय टेन्शन नाही. मागं सर बाहेर नाही तर तू कार्यक्रम करशील इथं.
तिला खायचंय काय द्यायचं का?
नाही तिला काय द्यायचं.
तिला काय नाही, तिला फिरायला झालं मी बाजारात.
आणि लेकरं खेळायला झाली म्हणजे बाजारात. चहा गार केला काय?
मग
पोळाल की पिऊला? उद्या उद्या फ्रीजर मध्ये ठेवा, बर्फ उद्या मग पुन्हा चुक तुम्ही.
बर्फ नाही
आता धरून नेते गाडीत बसून बसून खाते मी बर्फ. बोलतच नाही तुमची पोरगी माझ्याकडे रागानच बघते व.
कशी बघते बघ.
तिला बोलायचेच नाही, तिने नुसतं पप्पा ते बोललेलं कळतंय काका काका.
आणि मम्मा येतोय पप्पा आणि मम्माच म्हणाय शिकवलं तिला, हे का नाही?
घ्या बरं, बघू काय होतंय. घ्या तुम्ही जाऊन घ्या.
घेऊ का मी तिला? चल या. नको रडवाय नको लेकराला. त्यातलं बिस्किट द्या तिला.
खावा आणलाय, खावा आणलाय पूनम ताईने खावा आणलाय निलेश दादाने पोराला.
हो खावा.
काय दुकान बिन दिसत असं
काय तुमच्या इथल्या दुकानात कॅरी बॅगी पण दिला, ते खाल्लं त्याला मुलकाचा मोठा बोगदा पडलाय. बघा की आता हे काय.
बारामतीत प्लास्टिकची कमाल झाली हा.
हो का?
हा हो बघा कसं व्हायचं आता आता
केवढा बोगदा आहे बाई खाली दिसला का? आणि पडलं एखाद्यात चॉकलेट बिस्किट तर
गेलो त्या दुकानात काही नाही, कुरकुऱ्याशी वेळ बिस्किटीची वेळ.
काय करायचं? बिस्किट आणि कुरकुरच खावा म्हणायचं, नंतर घ्या दात किडवून. काय फळं नाही ती काय नाही ती इकडे. मी तुम्ही जरा माग ध्यान केलं नाही ना.
काय म्हणजे आता आणलंय खाल्ल्या घरी चांगलं.
काय?
माझ्याकडं.
तिथं बी असलंच आणलं या, है ना?
काहीतरी पण आहेच.
यांना काय कळतच नाही, कसलं लेकरासनी पौष्टिक आणावा, कसलं नाही.
अगं, तुझ्या आई बापान जर तुला पौष्टिक घातली असती तर तू अशी पौष्टिक जर आणली असतीस का?
अव पौष्टिक आहे, ठणठणीत आहे म्हणून.
होय होय, हाय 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 हाय.
तुमच्यागत लोद नाही ना, लोद नाही मी तुमच्यागत. बसलं म्हणजे तुम्हाला उठायचं का हात टेकल्याशिवाय?
एक बुक्की दिली तर कुठं पडशील बाहेर, काय कुठं जायचं काय नाही.
हा. अव पण तुम्हाला एखादं माग मारायला आलं तर पळायला यायचं नाही.
काय ग? जरा बघ हिच्याकडं.
मी तुमच्या दोघांच्या पाया पडू नाही, गप्प बसले.
गप्प बसली. चहा तर पिली का पूजा ताईने दिलेला?
पिली.
तुझीच बहीण पूजा, पूजा, पूजा.
मग काय?
धरा चहा गार करा.
खरंच का?
गार करून आणला बघ तुला.
काय गाड्या फ्रीज
गार करून आणला, पी, पोट भरून पी.
थोडा गरम आहे पण नाही गार झाला. फ्रीज मध्ये ठेवून आले.
पोट भरून पी.
का चहा कधी पित नाही म्हणून?
आता गार करून आणला तर फुकाय बघते.
आव पण चहा बघा की किती दिलाय ह्या तळाला बघा.
बाद झाला तेवढा.
भरून आणू का?
हा?
भरून आणू का?
तुम्ही एवढाच चहा देता?
नाही, तुम्ही चहा पित नाही म्हणून मी कमी दिला चहा तुम्हाला.
हा, नाही कप मग बारकच घ्यायचं, मग गच भरायचं मग म्हणजे
नको नको म्हणतील, पाहिजे हानती.
अजून हाणायचं आहे, देऊ का तुला?
नको बाई ना.
तेवढ्यानं काय व्हायचंय त्यांचं? लयच मोठं घेतलं.
फुकून पी. फ्रीज मध्ये ठेवला होता. ते आणू आणू काय खाते बाहेर?
माती बिती गावली का बघा तिला.
काय गावलं तिला ते?
शेंगाची तरकारी.
टाका तिकडे.
शेंगाची.
आई लागा तो ये इकडं.
तुम्ही मायाला शेंगा पेरत नाही, त्याचा हे परिणाम आहे. तरकारी गावली का खाताय ती?
आणू या, काय पाहिजे पाहिजे तुला?
बापाचं रान आहे पण बाप शेंगाच पेरत नाही. चावी थांब की, लय गरम आहे, म्हणजे फ्रीज मध्ये ठेवलाय बरं, पुळतोय बघा त्याला.
नको नको.
आव बघा.
अ.
सगळे एकदमच आहे बाळा, थांब.
पोळ पोळ पोळ.
पोळतय बाय.
तो ती शाख आणले तो.
शेंगाच आणल्या, खातो होता शेंगाच.
हा. खा शेंगा.
कुठं पेरल्या होत्या?
ये.
वरच्या मजल्यावर पेरल्या होत्या काय?
वरच्या मजल्यावर नाही ताईंकडे नाही.
आपण पण फोटो बिटो काढलं नाही तर.
हा?
चला फोटो.
काय एवढं मोठं येडे आहे तर फोटो.
फोटो काढू चला. चला.
माणसं बोलती चालती माणसं दिसते ह्याच्यात.
चला माघारी जा, फोटो काढूया.
हा, घरी चला आता.
पोर वाट बघते ती.
कुठं जायचंय?
घरी नको आता, राहावं आजच्या दिवस.
घरी. तुम्हाला काय या दोघा नवरा बायकोला फिरायला झालं म्हणजे बाद झालं.
आणि तुला ग?
नटून तटून आले येताना.
जनावर दुसरा पाहिजे घरी, लेकरं आहे घरी, नवरा आहे घरी.
नटून तटून आली
होय. नवऱ्याला येताना विचार केला नाही, नाही येत नको का?
नवऱ्याला येताना म्हणली का चला का हो?
हा, मस्त म्हणली.
अरे रडते काय राहत.
लेकरू रडतय.
तुम्ही कुठं बी कसं भांडताय?
काय करायचं या असली जायची पण तुम्ही.
या आमची जायला तिकडे, ही बिचारी आमच्या अंगावर पळती या.
प्रियंकाला घाम फोडलाय त्यांनी, तुझं काय घेऊन बसले?
तर दोस्तानो, चला आता जाऊया घरी.
जाऊया घरी आता. चला आता, चला आता करून कुठं नेऊ नका.
जाऊया जाऊया.
बाजार लय मोठं सरप्राईज झालं इथं सोमादादाच्या घरी. तर ती काय म्हणते, ती काय निघलं, धुलाई निघली या.
हा, चला चला चला.
बिन साबणाची, बिन फेसाची,
तिथं खरी मजा.
बरं बरं, चला चला.
कोरडच धुतलं या.
बरं चला, ये तापून घेते.
चला चला.
मशीन तापली मी गार होत नाही.